विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज एकमतानं निवड झाली. त्यानंतर Kolhapur आत भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार आनंदोत्सव साजरा केला. शिवाय फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीलाही शुभेच्छा देण्यात आल्या. फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल अशा भावना भाजप पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवल्या. विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज निवड झाली. या बैठकीचं थेट प्रक्षेपण नागाळा पार्कातील भाजप जिल्हा कार्यालयात सुरू होतं. फडणवीस यांचं नाव गटनेतेपदी पर्यायानं मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा देत जल्लोष केला. शिवाय एकमेकांना लाडू भरवून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड हा राज्यातील जनतेसाठी आनंदाचा क्षण असल्याचं सांगत त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सर्वच क्षेत्रात अव्वल क्रमांकावर राहील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, नाथाजी पाटील, गायत्री राऊत, संगीता खाडे, विठ्ठल पाटील, राजसिंह शेळके, विजय गायकवाड, रविकिरण गवळी, निरंजन घाटगे, विवेक कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान भाजपचे आमदार अमल mahadik यांच्या शाहूपुरीमधील जनसंपर्क कार्यालयाबाहेर आज जोरदार जल्लोष झाला. भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल आमदार अमल mahadik यांच्या समर्थकांकडून साखर पेढे वाटण्यात आले. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारं सरकार राज्यात आलं असून देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल असा विश्वास आमदार अमल mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी प्रताप पाटील कावणेकर, प्रकाश कारंजकर, के. एस. पाटील, विजय गुळवे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.